नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या पुढाकारानं पंचायत समिती जत यांच्या वतीनं तालुकास्तरीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेला जत तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायतींचे सरपंच, ग्रामसेवक, पंचायत समितींचे प्रभारी गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर गुरव, विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार, विस्तार अधिकारी युवराज मंडले, शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख, आर डी कांबळे, ग्रामसेवक संघटनेचे नेते अगतराव काळे, ग्रामसेवक दत्ता साळे यांच्यासह उपस्थित होते. तसेच महिला पदाधिकारी, ग्रामविकासाशी संबंधित अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यशाळेत शासकीय योजनांची माहिती, पारदर्शक व जबाबदार कारभार, डिजिटल पद्धतीनं व्यवहार पार पाडण्याचे महत्त्व याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी दत्ता गळवे, ग्रामपंचायत अधिकारी व तज्ज्ञ मार्गदर्शक यांनी माहिती देताना सांगितले की आजच्या युगात ग्रामपंचायतींनी केवळ विकास कामं पूर्ण करणं गरजेचं नाही, तर गावातील प्रत्येक नागरिकाला शासकीय योजनांचा समान लाभ मिळतोय का याची जबाबदारी घेतली पाहिजे. गावकऱ्यांचा विश्वास संपादन करूनच खरी समृद्धी साधता येईल. यावेळी व्यासपीठावर मान्यवरांनी आपल्या भाषणातून ग्रामपंचायतींनी कार्यकर्त्यांना कोणत्या बाबींकडे विशेष लक्ष द्यावं याबाबत मौल्यवान विचार मांडले. गावच्या विकास आराखड्याची आखणी करताना ग्रामसभेचा सहभाग अनिवार्य ठरवणे, निधीचे योग्य व पारदर्शक नियोजन, ई ग्रामसॉफ्ट व डिजिटल व्यवहारांची गरज, तसेच शेतकरी, महिला व युवकांसाठी असलेल्या शासकीय योजनांचा प्रत्येक पात्र व्यक्तींपर्यंत लाभ पोहोचवणं यावर त्यांनी भर दिला. या कार्यशाळेत उपस्थित सरपंच व ग्रामसेवक यांनी आपापल्या समस्या व अनुभव मांडले. अनेकांनी पाणी टंचाई, रस्त्याची दुरावस्था, निधींच्या विलंबित मंजुरी, डिजिटल व्यवहारातील अडचणी आदी मुद्दे व्यवस्थित केले. या कार्यशाळेचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे गावोगावी शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे पोहोचवणे, ग्रामपंचायतींच्या कामकाजात पारदर्शकता आणणे, तसेच गाव पातळीवर विकासात्मक उपक्रम राबवताना जनतेचा सहभाग सुनिश्चित करणे हे होते. विशेषतः पाणी पुरवठा योजना, स्वच्छ भारत अभियान, महिला सबलीकरण, शिक्षणाचा दर्जा उंचावणे, आरोग्य सुविधा व ग्रामसुरक्षा यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर विशेष भर देण्यात आला. या प्रश्नांना उपस्थित अधिकाऱ्यांनी संयमाने उत्तरं दिली, तातडीनं सोडवणुकीची ग्वाही दिली. महिला सरपंच व सदस्यांचा सहभाग उल्लेखनीय होता. त्यांनी महिला बचत गटांची कामगिरी, महिलांसाठीच्या योजनांची अंमलबजावणी व गावातील महिलांना रोजगार निर्मितीच्या संधीबाबत सकारात्मक मते या कार्यशाळेत मल्टीमीडिया प्रेझेंटेशनद्वारे योजनांची माहिती देण्यात आली. उपस्थितांनी त्यांना मनापासून लाभ घेतला.
सरपंच व ग्रामसेवकांना ई ग्राम सॉफ्टचा वापर प्रत्यक्ष दाखवून देण्यात आला. यामुळे गाव पातळीवर कागदोपत्री काग कामकाज वेगवान होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. कार्यशाळेच्या अखेरीस पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी कार्यक्रमाचा आढावा घेतला व सर्व ग्रामपंचायत सेवकांना आपल्या स- गावाला समृद्ध व स्वावलंबी बनवण्यासाठी सक्रिय सहभागाची अपेक्षा व्यक्त केली. आभार प्रदर्शनात कार्यशाळेचे महत्त्व अधोरेखित करून ग्रामविकासाच्या प्रवासात सर्वांनी हातभार लावावा असं आवाहन करण्यात आले. या कार्यशाळेत जत तालुक्यातील ग्रामपंचायतींनी नवी दिशा मिळाली असून गावोगावी शाश्वत विकासाची पायाभरणी झाली आहे. सहभागी झालेल्या सरपंच, ग्रामसेवक व पदाधिकाऱ्यांनी या कार्यशाळेतून शिकलेले धडे आपल्या गावच्या विकास आराखड्यात नक्कीच उतरवतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
कडून गव्हर्नमेंटचा जसा जलयुक्तला जास्त फोकस होता गव्हर्नमेंटचा पाठीमागच्या काळामध्ये, पाठीमागच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी लोक जलयुक्तला फोकस होता. तसा आपल्याला आता ह्यावेळी पाणंद रस्त्याला फोकस असणार आहे. बऱ्याच अडचणी आहेत ना लोकांना. जर एखादा शेतकरी आतल्या बाजूला असेल तर त्याला बाहेर येऊ म्हणजे साहित्य असेल, ऊस असेल, काढू दिलं जात नाही, बरोबर आहे ना? तर त्यांच्यासाठी पाणंद रस्ते बनवणे यासाठी योजना आलेली आहे. त्यात आपला चांगला हात धुवून घेण्याची आपल्याला या ठिकाणी गरज आहे. आपल्याला पाच मार्क पडायचे असतील तर त्यामध्ये आपण त्यात इंटरेस्टेड घेऊन हे रस्ते सगळे पाणंद रस्ते प्राधान्याने पूर्ण करून मंजूर करून घ्यायचे आहेत. म्हणजे आता आपल्याला काय करायचं आहे, रेखांकन होणार आहे भूमी अभिलेख मार्फत, त्या ठिकाणी तहसीलदार येणार आहेत, भूमी अभिलेखचे अधिकारी येणार आहेत आणि रेखांकन होऊन ते पाणंद रस्ता फायनल होणार आहे, जुने पाणंद रस्ते मोजलेले वगैरे. आणि ते रस्ते फायनल झाले तर आपण प्रस्ताव देणार आहे पंचायत म्हणून, ॲज पंचायत म्हणून. आपण कोण आहे? गुरु गव्हर्नर आणि स्थानिक गव्हर्नमेंट आहे. ग्रामपंचायतीला फार महत्व आहे, लक्षात ठेवा. नगरपालिका महानगरपालिकेच्या जोडीनं कोणीही करू शकत नाही. आज एखादा पाणंद रस्ता करायचा म्हटलं तर आपला कागद असल्याशिवाय करू शकत नाही. तर ग्रामपंचायत ही काय गव्हर्नमेंट आहे, पण आपण कधी गव्हर्नमेंट झालो नाही, आपण सेवकरी झालो नेहमी. एखादा आमचा सरपंच म्हणला देत नाही प्रस्ताव, देऊ शकतोय का आपण? अण्णासाहेब पाटील देऊ शकताय का? मीटिंग सुद्धा सरपंचाच्या आदेशाखाली. म्हणून आमचं गव्हर्नमेंट आहे, स्थानिक गव्हर्नमेंट आहे आणि हे स्ट्रॉंग आहे. आपण स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. आपण कायद्याचा अभ्यास केला पाहिजे, टेक्नॉलॉजीचा अभ्यास केला पाहिजे. त्यासाठी आपल्याला हे पाणंद रस्त्यांचा आता येणारा योजना त्यामध्ये चांगला परफॉर्मन्स करायचा. काय म्हणतोय मी तुम्हाला, आता तुमची मीटिंग होईल तहसीलदार साहेबांची, प्रांत साहेबांची, की पाणंद रस्त्यांचं काय जी आर बघा, शासन निर्णय वाचा, शासन निर्णय काढा. दोन तीन निर्णय या ह्या महिन्यामध्ये पाणंद रस्त्याचे दोन तीन निर्णय झाले. सरपंच साहेबांना माझं विनंती आहे की तुम्ही ते जी आर वाचून करा, पाणंद रस्त्याची तुमची समस्या मिटणार आहे. कारण लोक पाणंद रस्त्यासाठी आपल्याला फार शिव्या घालतात, घालतात का? हा, तुम्ही काहीतरी दिलेलं असतं एखाद्या वस्तीला की तुमच्या वस्तीला मी रस्ता करून देतो, तुमच्या रानासाठी जाण्यासाठी रस्ता तयार करून देतो. तुम्हाला फार मोठी संधी आली सरपंच महोदय. त्यामुळं पाणंद रस्ते कसे होतील त्याचा आराखडा बनवा, त्याला किती लागणार त्याची एस्टिमेट करून घ्या. लोकसभागातनं काय पाणंद त्यांचे काय गाईडलाईन असतील पाणंद रस्त्यांचे, त्या गाईडलाईनचा वापर करून जास्तीत जास्त कामं करून घ्या. त्यामुळे मी करायचं लक्षात ठेवा.
त्यानंतर नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले असतील तुम्ही गावामध्ये, जसं ए आय टेक्नॉलॉजीचा वापर, जुन्या लोकांना तुम्ही एकत्र घ्या, ऑनलाईन झूम मिटिंग घ्या, गुगल मीटवर मिटिंग घ्या. बाहेर लोक असतात ना पुण्याला, मुंबईला, हा सरपंच महोदयांना आम्हाला सांगायला लागत नाही. तुम्ही ज्यावेळी इलेक्शन असता त्यावेळी जाता का नाही? कोण कुठून कसंही जाऊन अरे त्याला बोलवून घ्या, त्या मंदिरात बसूया, त्या कळंबोलीत बसूया, आहे का नाही? कुठं कुठं बसलाय का नाही, ठाण्यात बसूया. एक ठराविक एरिया, ठराविक लोक आहेत, लक्षात ठेवा. समजा आमच्या वाळेखंडी सरपंच आहेत, त्यांची लोक कुठं कुर्ल्यात असतील एका ठिकाणी किंवा कळंबोलीत असतात. आमची इकडची पश्चिम आटपाटल्या पश्चिम भागातली सगळी कळंबोली, नवी मुंबईमध्ये त्या ठिकाणी असतात. मग आपण तिथे मिटिंग लावतो आहे का नाही मंदिरामध्ये वगैरे. तर अशा तऱ्हेनं आपल्याला काम करायचं. जसं इलेक्शनमध्ये तुम्ही काम करता तसा लोकसभा केला. मग ह्यांच्यावर काय आणायचं आपल्याला येताना लोकवर्गणी आणायची. हा, त्या लोकवर्गणीचा पार्ट तो थोडा म्हणजे झालेला आहे. लोकवर्गणी एक लाख जर असेल, सॉरी एक हजार लोकसंख्येच्या गावासाठी दोन लाख लोकवर्गणी. किती? ज्या गावामध्ये एक हजार लोकसंख्या आहे त्यांना दोन लाख लोकवर्गणी टार्गेट आहे. जास्त केलं तर चालतंय बरं, पण कमीत कमी किती आहे? दोन लाख. दोन हजार असेल तर चार लाख. ह्यातून काय करायचं? चार लाख असे ठेवायचे नाही एफडी करून वगैरे, हा खर्चायचे पैसे ठेवले ना अभियानाचे किंवा बक्षीस रकमेचे का भांडणं चालू होते बघा. त्यामुळे आलेल्या काय पहिल्यांदा खर्चाचं नियोजन करायचं. खर्चाचं नियोजन त्यांना पारदर्शकता दिली पाहिजे. त्यातनं वेबसाईट डिझाईन असेल, आपल्याकडे वेगवेगळे जे काही कार्यक्रम, बक्षीस, प्रभात फेरी, हे जे काही आपल्याला राबवायचं आहे गावामध्ये अभियान राबवतात त्यासाठी आपण खर्च केले पाहिजेत आणि त्यांना ह्या निधीचा पारदर्शक आपण जमा खर्च दिला पाहिजे. लोकवर्गणीचा काय केलं, लोकवर्गणीचं काय काम केलं हे लोकांना जर तुम्ही सांगितलं तर तुम्हाला अजून लोकवर्गणी लोक देऊ शकतील. त्याचबरोबर सी एस आर असेल, सी एस आर ज्या कंपन्यामध्ये लोक कामाला आहेत, काय अधिकारी असतात त्या अधिकाऱ्यांच्या कंपन्यांबरोबर संबंध असतात, काय क्लब असतात, लायन्स क्लब वगैरे, एखादे आपले शासकीय कर्मचारी असतात, उपनिरीक्षक म्हणा, P S I, A P I, हा त्यांची मदत घेऊन आपण त्या क्लबच्या माध्यमातून सुद्धा गावामध्ये काम करू शकतो. हा सी एस आर फंडाचा उपयोग मुंबईपासून नाशिकला जवळ असणाऱ्या तालुक्यांमध्ये, म्हणजे नाशिक जिल्ह्यातले जे काही तालुके आहेत मुंबईला लागून जे ह्याच्या एरियामध्ये येतात, हिल एरियामध्ये येतात, डोंगरी विभाग किंवा आदिवासी विभागात येतात, त्यांनी प्रचंड काम अशी करून घेतले. म्हणजे गावाची लोकसंख्या आठशे साडेआठशे आहे आणि त्यांनी पाच पाच कोटीच्या इमारती बांधून घेतले. किती? सी एस आर फंडातून पाच पाच कोटीच्या इमारती बांधून घेतले. म्हणून आपल्याकडे सी एस आर कसा येईल, ते क्लबचे लोक कसे येतील आपल्याला बघावं लागेल, कुठली संस्था आपल्याकडे येईल का. जोपर्यंत तुम्ही त्यांच्यापर्यंत जाणार नाही, एखादी माऊली असेल त्या मुलाला कवा पाजती की ज्यावेळी रडतं ती मुलग त्यावेळी ती माऊली पाजती, बरोबर ना?
तसं आपण रडाय शिकलं पाहिजे लोकवर्गणीसाठी, सी एस आर साठी. तुम्ही त्यांच्यापर्यंत जाणार नाही, रडणार नाही, तुम्हाला कोण फंड देणार नाही. म्हणजे प्रत्येकाच्या पाठीमागे लागल्यानंतरच फंड येतो. आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील किंवा आमचे अधिकारी असतील. एम आर जर निधी आणायचा असेल तर सरांच्या पाठीमागे लागून आपल्याला द्या आमचा रस्ता, आमच्याकडे काम करा असं. त्यामुळे निधीला आपल्याला रडायला लागेल, लक्षात, अक्षरशः रडायला लागेल, लोकसभासाठी रडायला लागेल. आणि दोनच गोष्टी, तीन गोष्टी योजना आहेत. एक, त्या योजनेची जास्तीत जास्त आयुषी करणं आणि जास्तीत जास्त लोकसभा घेणं. ह्या योजनेचं फलित जर करायचं असेल तुम्हाला तर ह्या दोन गोष्टी तुम्ही प्राधान्याने डोक्यात ठेवा. एक, ह्या योजनेचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार करणं, आणि दुसरं लोकसभा किंवा लोकवर्गणी जेवढी आपल्याला जास्त देता येईल तेवढी महत्वाची आहे, लक्षात ठेवा. चला, आता संस्था सक्षमीकरण किंवा रोजगार हमीतून किंवा ग्रामपंचायत किंवा संस्था सक्षमीकरण कसं करायला लागेल आपल्याला, त्यासाठी या बाबी आहेत. काय सांगितले त्यांनी की रोजगार हमी आणि इतर योजनेचे अभिसरण. अभिसरण केले ना, ग्रामपंचायत इमारत बांधली का अभिसरण मधून? रस्ते अभिसरणाला फार मोठा फोकस आहे, लक्षात ठेवा. आपले आराखडे बनवताना सुद्धा तुम्हाला सांगितलंय की अभिसरण मधून करा, आपण त्याच्याकडे वळत नाही अजून. अभिसरण म्हणजे काय, तर एखादा रस्ता आहे, तुम्हाला रस्ता करायचा आहे, ती पाय बांधायचं म्हणतोय तर बंद करायला सांगतो जरा, जरा बंद ठेवा म्हणा काय.